अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरातील नेवासा संगमनेर रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे. या रस्त्याला खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झाली असून विद्यमान लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या दुर्लक्षांचा नागरिकांना होत असलेल्या त्रास विरोधात महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस हेमंत ओगले आणि जिल्हा बँकेचे संचालक तथा काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष करण ससाने यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आले. सदरच्या आंदोलनात काँग्रेसचे विद्यमान आमदार लहू कानडे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्याने पुन्हा काँग्रेस अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला असून सात दिवसांमध्ये पालिकेने शहरातील रस्त्याचा प्रश्न मार्गी न लावल्यास रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय.
प्रशासकीय राज असल्यामुळे आपण आपल्याला समजतं की या ठिकाणी सी ओ असतील किंवा अधिकारी असतील, हे यांच्या हातामध्ये सर्व कारभार गेलेला आहे, कारण इलेक्टेड बॉडी नाही आहे. आणि ज्यांच्याकडून अपेक्षा होती ते आमदार साहेब या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत, परंतु त्यांनी या ठिकाणी या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहिलं नाही. त्यामुळे श्रीरामपूर शहराची अवस्था एकदम बकाल झालेली आहे. रस्त्यात खड्डा का ख खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही आहे. त्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागतंय, कारण ज्यांच्याकडून अपेक्षा होती तेच जर घरी बसले असतील आणि ते जर मोठ्या गाडीने फिरत असतील तर सर्वसामान्य जनतेने आज रस्त्याची जी अवस्था झाली आहे त्यांना ती जाणवणार नाही, कारण पन्नास लाखाच्या गाडीमधून फिरताना गाडी आपटत नाही. परंतु ज्यावेळेस आमच्यासारखे साधे सर्वसामान्य लोक टू व्हीलरवरती फिरताना आणि आदळ आपट होते त्यावेळेस जाणीव होते की कशा पद्धतीने श्रीरामपूरचे रस्ते झालेले आहेत. त्यामुळं आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि जर प्रशासनाने हे जर रस्ते त्वरित जर सात दिवसामध्ये दुरुस्त नाही केले तर पुढच्या सोमवारी संगमनेर नेवासा रस्ता हा बंद केला जाणार आहे, अशा पद्धतीचं आम्ही त्यांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. आणि लोकप्रतिनिधी निष्क्रिय असल्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ येत आहे, ही ही एक शोकांतिका शोकांतिका आहे.
श्रीरामपूर शहरातील अत्यंत महत्त्वाचा असा नेवासा संगमनेर रोड की ज्याची अवस्था दयनीय झाली, त्या रोडवरून या श्रीरामपूर शहरातील प्रत्येक नागरिकाला, मग त्या त्याला त्याला बाजारपेठेत जायचं असेल, बस स्टँडला जायचं असेल किंवा रेल्वे स्टेशन जायचं असेल, त्या रोडला प्रत्येक नागरिकाला किमान दोन तीन वेळेस जावं लागतं. परंतु त्या ठिकाणी पडलेले प्रचंड खड्डे यामुळे सर्वसामान्य नागरिक हैराण झालेले आहे. आपल्या अनेक माता भगिनींचे ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झाले, अनेक लोकांना मणक्याचे त्रास सुरू झाले. लोक आम्हाला सातत्याने फोन करून सांगतात की त्या रोडकडे लक्ष दिलं पाहिजे, त्या रोडची अवस्था दयनीय आहे. आणि म्हणून या महत्त्वाच्या मुद्द्याला आम्ही आज आंदोलनाच्या माध्यमातून मांडलेलं आहे आणि या नगरपालिका प्रशासनाला एक आव्हान केलं आणि चेतावणी सुद्धा दिली आहे की येणाऱ्या आठ दिवसामध्ये त्यांनी हा रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा याही पेक्षा प्रखर स्वरूपाचं आंदोलन आम्ही भविष्यात करणार आहोत.
Bureau report, S news Marathi, Shrirampur, Ahmednagar.